नमस्कार मित्रांनो, आज आपण दर्यापूर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आपल्यासोबत उमेदवार जुळलेले आहे, हर्षवर्तीताई भुजबळ आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपण त्यांच्याशी विशेष चर्चा करणार. काय सांगाल ताई आपल्या उमेदवारीबद्दल,
मला या प्रभागाच्या आधी मी माझी नगरसेविका राहिलेली आहे. आधी मी माझे पाच वर्ष या बी जे पी पक्षावरच हे केलं आहे आणि परत मला संधी मिळाली याचा मला खूप आनंद होत आहे आणि परत लोकांच्या सेवेत मी आली हे पण मला गर्व आहे.
विकास कामाबद्दल काय सांगाल?
विकास कामं प्रभाग क्रमांक दहा अ मधून हा खूप मोठा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये सांगुटकर नगर, Narayan Nagar, civil line, Jagruti colony, Panjabrao colony हे सगळे एकच प्रभाग नाही, हा खूप मोठा प्रभाग आहे. आणि या प्रभागाबद्दल माझ्या प्रभागामध्ये पंजाबराव कॉलनी हा असा एक एरिया होता की तिथे लोकांना जायला सुद्धा रस्ते नव्हते. म्हणजे ते पावसाळ्यात अक्षरशः त्यांना खूप मोठ्या पाण्यातून म्हणजे टोंगळाभर पाण्यातून जावं लागेल. आणि मी माझ्या पंचवार्षिक योजनेमध्ये म्हणजे ज्यावेळेस मी पंच पाच वर्ष नगरसेविका राहिली त्या कार्य काळामध्ये मी माझ्या प्रभागातील जे पंजाबराव कॉलनी होती तिथे मी सगळे रस्ते अक्षरशः, कारण की लोकांना खूप प्रॉब्लेम होता रस जाण्या येण्याचा, पावसाळ्यात खूप त्रास व्हायचा, त्याच्यामुळे तो प्रभाग मी आधी केलेला आहे. आणि राहिला प्रभागाचा म्हणजे सांगुटकर नगर जर म्हटलं तर येपर्यंत नगराचा विकास करेपर्यंत माझा कार्यकाळ संपला. तो त्याच्यासाठी तो जिथे विकास होता तो तिथे थांबला गेला.
तसेच आपल्याला अ, जनतेचा असा प्रतिसाद मिळत आहे का?
हो, जनतेचा प्रतिसाद माझ्यासाठी आहे आणि जनतेला पण माझ्यावर विश्वास आहे, म्हणूनच मी परत संधी घेतली.
ते तसेच आपल्यासोबत अ, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष मेघाताई भारती आपल्यासोबत जुळलेले आहेत. काय सांगाल ताई?
नमस्कार, मेघा भारती, दर्यापूर शहर अध्यक्ष. आम्हाला या नगर परिषद निवडणुकीमध्ये जेव्हा आम्ही जनसामान्यामध्ये मत मागायसाठी जात आहोत तर त्या अनुषंगाने असं आम्हाला वातावरण असं पोषक वाटत आहे. कारण खऱ्या अर्थाने हे भारतीय जनता पार्टीचं सरकार जे आहे, केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे जे विरोधी पक्षाचे जे आमदार खासदार होऊन गेलेत त्यांचे कामं बिलकुलच होत नाहीत. कारण पाच वर्ष झाले बळवंतराव वानखडे खासदार आमदार होते, नंतर खासदार झाले, आता लवटेजी आमदार आहेत. एकही भूमिपूजन या दर्यापूर शहरात मला दाखवून द्या तुम्ही, एकही भूमिपूजन, एकही विकास काम त्यांच्याकडून कुठलं झालं आहे का? कारण सर्वांना माहिती आहे भारत आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता ही वरती आहे आणि वरतून निधी आणण्याचं काम हे आमच्या नि- अ, प्रभाग क्रमांक दहाच्या निर्मलताई आणि आमचे मयूरदादा हेच आणू शकतात. कारण नगराध्यक्ष जर बी जे पीचा झाला तर भरघोस निधी या प्रभागात होणार आहे. आणि अ, विशेष म्हणजे या पदाधिकाऱ्यांनी आणि मी शहर अध्यक्ष म्हणून अ, निवडणुकीच्या अगोदरच या प्रभागामध्ये चार कामं मंजूर केले आणि आता आचारसंहिता लागली, त्यामुळे ते भूमिपूजन होऊ शकलं नाही. अ, आचारसंहिता संपली की ते सुद्धा कामं होणार आहेत. आणि दोन्ही नगरसेवक तर ॲक्टिव्हच आहे, कारण निर्मलताई पण आधी अ, नगरसेविका होत्या आणि त्यांनीसुद्धा खूप सारा असा विकास केलेला आहे आणि जनतेने त्यांना संधी दिलेली आहे. आणि लाडक्या बहिणी तर खूपच सोबत आहे, कारण आधीचं सरकार बघा तुम्ही, महिलांना एवढा मान या शासना म्हणजे मोदी सरकारच्या अ, राज्यात भेटत आहे. जसं आता आपल्या नावापुढे अ, माझ्या नावापुढे मेघा गोवर्धन भारती लागत होतं, म्हणजे जी जन्म देणारी माझी आई आहे त्या आईचा खऱ्या अर्थाने सन्मान हा मोदीजींनी, देवेंद्रजींनी केलेला आहे. कारण आता माझ्या नावापुढे लागते मेघा प्रमिला गोवर्धन भारती, म्हणजे तो मान हा कोण दिला असेल तर तो मोदीजींनी दिला, भारतीय जनता पार्टीने दिला, या कमळाने दिलेला आहे. आणि लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी अशा आहेत की आम्ही जेव्हा मत मागायला जनतेमध्ये जात आहे तर महिला म्हणतात तुम्ही निश्चिंत राहा, हेच सरकार येते, म्हणजे तुम्ही मत मागायला फिरूही नका. पण एक कर्तव्य आहे आपलं, प्रत्येकाच्या घरापर्यंत गेल्यानंतर त्यांनाही वाटते की नाही चला, त्याच्यामुळे आम्हाला खूप असं पोषक वातावरण वाटत आहे. आणि इथे भारतीय जनता पार्टीचे आमदार जरी इथे नसले तरी अकोट मतदारसंघाचे जे आमदार आहेत आपले प्रकाशभाऊ पाटील आणि या दर्यापूर विधानसभेचे भगीरथ म्हणतात त्यांना, ज्यांनी प्रत्येक घराघरात पाणी पोचवलं आणि या प्र प्रभागात सुद्धा त्यांचं खूप म्हणजे त्यांना मानणारे लोक आहे, कारण या मातीत त्यांचा जन्म झालेला आहे आणि या दर्यापूरशी त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यामुळे भाऊंचा, प्रकाश भाऊंचा इथे खूप.
तसेच आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहेत, काय सांगाल?
आणि आता विषय कसा आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य किंवा म्हणा की मेंबर, आम्ही मेंबरच आहोत. पण विषय माझा म्हणण्याचा असा आहे, ज्या निर्मळताई उभ्या होत्या मागच्या वेळेस पंचवार्षिकला, आता लोक जनतेचं म्हणणं असं आलं की बा त्यांनी त्यांच्या घरापुरताच रस्ता केला, पण हा ज जनते म्हणजे यांनी जो रस्ता केला हा त्यांच्या घरापुरता नाही केलेला आहे, त्यांनी पूर्ण केलेला आहे. पण आता विरोधकाचे काम कसं असते माहीत आहे काय, आता कसं आहे, पाचही बोटं काही सारखे नाही आहेत, बरोबर आहे की नाही. पण त्यांनी जे त्यांचं जे कामाचं जे होतं ध्येय त्यांनी ते पूर्णपणे केलं, म्हणूनच त्या यावेळेस उभा राहिल्या, बरोबर आहे. आणखीनही त्या येणारच आहेत, त्याच्याबद्दल काही शंका नाही. आणि आता आमचे मयूर लांडे आहेतच, हां, ते आता यावेळेस पहिल्या वेळेसच उभे आहेत, तेही सुद्धा येणार आहेत. पण विषय माझा म्हणण्याचा तात्पर्य असा आहे की बा जे भारतीय जनता पार्टी आहे हे भारतीय जनता पार्टीच येणार आहे. आता विषय कसा होते माहीत आहे काय की बा आता काँग्रेसवाले आहे, हा हे म्हणतात की आता पहिलेच आमचे कामं जे ठरलेले होते बी जे पीचे, हे आम्ही पूर्ण पक्केपणे होते. आता मेघाताईंनी सांगितलेलंच आहे की बा आमचे प्रकाश पाटील भारसाकळे जे आहे हे भगीरथ आहेत, पण हे आज अकोटमध्ये तीन वेळा निवडून आले. मग आता मला सांगा, तर ह्या दर्यापूरमध्ये सहा वेळा निवडून आलेले आहेत ते. मग मला सांगा त्या माणसाचं काम काय असेल, बरोबर नाही? त्या माणसाचं काय काम असेल? आजही जरी समजा जर हा जर आपला जर राखीव नसता तर आजही प्रकाश पाटील हे आमदार असते, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि ते पुरेपूर कामं करतात एवढी मला शंभर टक्के ग्वाही आहे.
जनते उमेदवार ज- जनता सग- या सगळ्या उमेदवाराला मतदान करील काय?
यांना बिलकुल शंभर टक्के शंभर टक्के करणार आहे आणि हे भारतीय जनता पार्टीच येणार आहे.